नमस्कार सगळ्यांना. तर कसे आहेत सगळे? बरे आहेत ना? मी पण बरी आहे. आणि मी एक छोटंसं गाणं म्हणायचा प्रयत्न करते. तर तुम्हाला जर आवडलं तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा की गाणं आवडतंय का नाही ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मला काही परफेक्ट गाणं येत नाही, पण माझ्या वडिलांना भजनं म्हणायची आवड असल्यामुळं मला पण थोडासा छंद लागला आहे की मी पण गाणं म्हणावं असं मला वाटतंय, पण मी प्रयत्न करते, मला काही परफेक्ट जमत नाही. <clears throat> तर चला मी गाणं म्हणते, कसं वाटतंय ते नक्की सांगा. आनंद या जीवनाचा सुगंध परी दरवळावा, आनंद या जीवनाचा सुगंध परी दरवळावा, पाव्यातला सूर जैसा ओठातुनी ओघळावा, आनंद या जीवनाचा सुगंध परी दरवळावा. जिजुनी स्वतः चंदनाने दुसऱ्या समदुगंध द्यावा, जिजुनी स्वतः चंदनाने दुसऱ्या समदुगंध द्यावा, हे जाणता जीवनाचा प्रारंभ हा ओळखावा, आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा, आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा. संसार वेलीवरीही सुख दुःख फुलनी फुलावे, संसार वेलीवरीही सुख दुःख फुलनी फुलावे, संदेश हा जीवनाचा दुःखी मनी हर्षवावा, आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा. जीवन जगता हसोनी सुख दुःख प्रतिसाद द्यावा, जीवन जगता हसुनी सुख दुःख प्रतिसाद द्यावा. हसता हसता परंतु गतिकाळ हा आठवावा. आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा. पाव्यातला सूर जैसा ओटातुनी ओघळावा. आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा. सुगंधा परी दरवळावा. सुगंधा परी दरवळावा..